नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली 10 डिसेंबर भागामध्ये तिलोत्तमा म्हणते, भैरवी बास झालं तर मनोगत गाणं सुरू करा. भैरवी म्हणते, हो हो. आता गाण्याला सुरुवात होते. सावली एवढं काय सुंदर गाते की अक्षरशः सारंगचे डोळे भरून येतात. इकडे अमृता मुलाच्या रूपातील विठ्ठलाला घेऊन जाते आणि स्वतःच्या हाताने पाणी पाजते आणि म्हणते, भूक लागली. आता त्याला स्वतःच्या हाताने भरवते. आता विठ्ठल पण अमृताचा मुलगा होतो आणि तो अमृताकडे बघत राहतो. इकडे सावली अशी काही गाते, तिच्या डोळ्यातून पाणी येतं. गाणं संपल्यानंतर सगळेच उभा राहतात आणि टाळ्यांचा कडकडाट होतो. ऐश्वर्या वर जाते आणि म्हणते, तुम्ही आलात आणि नवीन जोडप्याला आशीर्वाद दिला त्याबद्दल खूप धन्यवाद. आता हा कार्यक्रम इथेच संपतो. लोक जायला लागतात. आता अमृता जाते आणि सावलीच्या रूमबाहेर उभी राहते. तेवढ्यात सावली गुपचूप मागून येते आणि साडी झटकते. अमृता म्हणते, झालं? तिच्या तोंडावरून हात फिरवत म्हणते, गोड दिसतेस. आता दोघी पण कार्यक्रमात पोहोचतात. सारंग सावलीला बघतो आणि बाजूला तोंड करतो. आता सगळेच आपापल्यात बोलायला लागतात. तेवढ्यात जगन्नाथ म्हणतो, अभिनंदन तिलोत्तमाबाई. त्याला बघितल्यानंतर तिलोत्तमा तोंडालाच हात लावते. सगळे शॉकून बघत असतात, पण नील धावत जातो आणि जगन्नाथची कॉलर पकडतो आणि म्हणतो, का केलं असं? तुम्हाला माझा राग होता ना, मग तुम्ही सारंगचं आयुष्य का बर्बाद केलं? माझ्या भावाचं आयुष्य. आणि मारायला लागतो. पण तिलोत्तम म्हणते, नो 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 आणि पळते आणि त्याला ओढत म्हणते, स्टॉप it, मागे हो, चल हो मागे. आणि मोठ्याने ओरडते, कुणी किती वाईट वागलं तर आपण त्यांच्यावर हात उगरायचा नाही, वाईट वागायचं नाही. जगन्नाथ खालचा बुके उचलतो आणि बाजूला फेकतो आणि मोठ्या तोऱ्यात कॉलर नीट करतो. हे सारंग बघतो, त्याला खूप राग येतो. तिलोत्तमा जगन्नाथकडे बघते आणि म्हणते, आपण आपले संस्कार सोडायचे नाही. नीलकडे बघत म्हणते, कळतंय का? आता जगन्नाथकडे बघते आणि म्हणते, मेंदळ्यांचं घराणं फक्त आणि फक्त संस्कारांवर उभं आहे, हे विसरून नाही चालायचं नील. जगन्नाथला म्हणते, का आलास इथे? तुला अजून काय हवं आहे? काहीतरी कारण असेल ना की अजून पोट नाही भरलं तुझं? सूड उगवलास ना मुलीचा, केलं ना माझ्या सारंगचं आयुष्य उद्ध्वस्त. का आलास इथे? काय विचारते मी तुला? लाज नाही वाटत तुला? अरे आत्ता 2-4 दिवसापूर्वीची गोष्ट आहे ना, तुझ्या एका शब्दावर माझं अख्खं कुटुंब चालायचं. तुझा एक शब्द खाली पडू दिला नाही मी. तू माझा विश्वासघात केला. मी तुझ्यावर डोळे झाकून विश्वास केला. जगन्नाथ, विश्वासघात केला. काय दिलंस मला? असा घाणेरडा खेळ खेळलास माझ्यासोबत का?
तुझ्या त्या घाणेरड्या विद्येचा वापर केलास तू. खोटी विद्या आहे खोटी, त्यावर नाचवलंस माझ्या अख्ख्या कुटुंबाला. नाटक करतोस ना? बोल ना, नाटक केलं ना? आता जगन्नाथ बोट करतो आणि म्हणतो, मी कधी कुणाशी नाटक केलं नाही, कधी कुणाशी खोटं बोललो नाही आणि माझी विद्या पण खोटी नाही आहे. आणि हे सगळं मी माझ्या गेलेल्या मुलीची शपथ घेऊन सांगतो. हा एकदा लग्न व्हावं म्हणून मी खोटं बोललो आणि तुला पूजेला बसावं लागेल असं सांगितलं, पण ती पूजासुद्धा तुझ्या मुलाच्या भविष्यासाठी फायद्याचीच होती. तिलोत्तमा म्हणते, झाला ना, माझ्या मुलाचा चांगलाच फायदा झाला. सावलीला पकडत म्हणते, हा हा माझ्या मुलाचा फायदा झाला. तिचं तोंड वर करत म्हणते, बघ ना, हा फायदा केला माझ्या मुलाचा, हा फायदा. सारंगकडे जाते आणि तोंडाला हात लावत म्हणते, माझ्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. सारंग म्हणतो, थांब आई, आणि त्याच्याकडे जात असतो. तिलोत्तमा म्हणते, सारंग, सारंग. सारंग जगन्नाथ समोर उभा राहतो आणि म्हणतो, माझ्या एका प्रश्नाचं खरं खरं उत्तर द्याल? आता जगन्नाथ मान हलवतो. सारंग म्हणतो, अस्मी खरी होती की खोटी? जगन्नाथ म्हणतो, खोटी. आता तिलोत्तमा डोक्यालाच हात लावते. जगन्नाथ म्हणतो, पूर्ण खोटी, मीच तिला तुझ्या आयुष्यात आणलं होतं. आता जगन्नाथ पहिल्यापासून सांगतो, बोर्डवर सगळे फोटो असतात. तो अस्मीला म्हणतो, हा आहे. अस्मी म्हणते, सारंग. हे आहे माझं टार्गेट, सारंग मेंदळे. जगन्नाथ सारंगला म्हणतो, प्रेमात पडला ना? अखंड तिच्या प्रेमात बुडाला. आता सारंगला पण अस्मी आठवते, त्याने अंगठी घातलेली. जगन्नाथ म्हणतो, गेली निघून आता. सारंग शॉक होतो आणि खाली पडायला लागतो. आता सगळेच धावतात आणि म्हणतात, सारंग. तिलोत्तमा म्हणते, सारंग इथे बस, पाणी आणा. जगन्नाथ म्हणतो, तिलोत्तमा मेंदळे, सांभाळा आपल्या लेकराला. आता तुला कळेल पोटच्या पोराचा आक्रोश काय असतो. काळजी नको करू, तो यामधून लवकरच सावरेल आणि उभा राहील. सावलीकडे बघत म्हणतो, कारण तुझ्या घरामध्ये परीस आलाय, परीस, ज्याच्या स्पर्शाने दगडाचं सुद्धा सोनं होतं, पण तुझ्या अहंकारामुळे पुन्हा त्या सोन्याची माती होऊ नये एवढी काळजी घे, कळलं का? सावली खरंच तुझ्या मुलाच्या आयुष्यात येऊन त्याच्या पाठीशी खरंच सावलीसारखी उभी राहणार. त्याच्यावर येणारे प्रत्येक संकट ती आधी अंगावर घेणारे. हा माझा शब्द आहे. तिलोत्तमा म्हणते, तुझा शब्द? बास ना आता जगन्नाथ, किती खोटं बोलशील, बास पुरे. हात जोडून म्हणते, केलंस तेवढं पुरे. राजकुमार म्हणतो, तू खोटा आहेस, तुझी विद्या खोटी आहेस, पण मी तुला सोडणार नाही. जगन्नाथ म्हणतो, तू नाही सांगायचं रे, तो वर बसलाय, तो सांगेल.
त्याच्या हातात आहे. माझं काय करायचं ना तो करेल. तुला गरज नाही याच्यात पडायची. त्याने इशारा दिला ना तर मेंदळे फॅमिलीचं हो त्याचं नव्हतं करून टाकील. सावली मोठ्याने ओरडते, जगन्नाथजी. त्याच्या समोर येते आणि सारंगकडे बघते आणि जगन्नाथला म्हणते, काहीच बोलू नका. मला मान्य आहे तुम्हाला लेकीसारखं मानता आणि मी तुम्हाला वडिलांसारखं, पण आता माझं हे कुटुंब माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही माझ्या कुटुंबाच्या विरोधात जायचा प्रयत्न जरी केला ना तर तुमच्या वाटेत मी खंबीरपणे उभी राहील. जगन्नाथ मायने सावलीच्या तोंडावरून हात फिरवतो आणि म्हणतो, बघितलं का देवाचा खेळ. तिलोत्तमाबाई म्हटलं ना, ही मुलगी परीस आहे परीस. इतक्या वर्षात तुझ्या घरामध्ये पाळणा हलला नाही. ह्या पोरीच्या पायगुणाने नाही तुझ्या घरात पाळणा हलला तर नाव जगन्नाथ सांगणार नाही. अमृता स्माईल करते पण ऐश्वर्याला खूप राग येतो. तिलोत्तमा म्हणते, माझा नाही रे तुझ्यावर विश्वास. ढोंगी आहात तुम्ही दोघंजणं, ढोंगी. खेळ खेळताय तुम्ही खेळ. मी हिचा स्वीकार करावा म्हणून तुम्हाला स्वप्न दाखवतोस. तुला काय वाटलं मला कळत नाही? मला सगळं कळतंय. एकतर मला वाटलं नव्हतं तू असा माझ्यासमोर हे तोंड घेऊन उभा राहशील. तू आता इथे आलास तर मी तुला सांगते, माझ्या लेकाचं आयुष्य तू जसं उद्ध्वस्त केलंस तसं मी तुझं आयुष्य उद्ध्वस्त केलं नाही ना तर नावाची तिलोत्तमा मेहेंदळे नाही. जगन्नाथ हसतो आणि डोक्याला बोट लावत म्हणतो, देवा देवा, ह्या तिलोत्तमाबाईकडे जरा लक्ष ठेवा. तो आता सावलीकडे बघतो, त्याच्या डोळ्यात पाणी येतं. सावलीच्या तोंडावरून हात फिरवतो आणि निघून जातो. इकडे पत्रकारांचा धमाका चालू असतो. सावली मेंदळेंमुळे टळलं रूपम कॉस्मेटिकवरचं संकट. रात्री सावली झोपायची तयारी करत असते तेवढ्यात अमृता येते आणि म्हणते, सावली सावली. तिला भरवत म्हणते, तोंड गोड कर. अगं प्रेससमोर तू काय बोललीस? खरंच तुला असं बोलताना बघून मला खूप छान वाटलं. माझ्यात असं कधी धाडस येईल देव जाणं. सावली म्हणते, वहिनी असं का म्हणता? अमृता म्हणते, लग्न झाल्यानंतर कधी अशी वेळच नाही आली की स्टँड घ्यायची, अशी वेळच नाही आली. सावली म्हणते, आता बघा ना, तुम्ही जे बोललात तेच मी बोलले. आता सावली अमृताविषयी भरभरून बोलते. अमृता म्हणते, तुझं मन खूप छान आहे, एक न एक दिवस आई तुझा नक्की स्वीकार करतील. तेवढ्यात राजकुमार म्हणतो, अमृता तुला. सावलीला बघितल्यानंतर तो रागात म्हणतो, अमृता तू इथे काय करतेस? अमृता म्हणते, आज सावली किती छान बोलली ना. राजकुमार म्हणतो, आपल्या बेडरूममध्ये पाणी घेऊन जा आत्ताच्या आत्ता. अमृता घाबरून म्हणते, लगेच आणते. सावलीला अमृतासाठी खूप वाईट वाटतं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.